श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सर्व? मजेत ना? मी शेंगदाण्याची चटणी बनवत आहे. त्यासाठी मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लसूण आणि कोथिंबीर. मिक्सरमध्ये आपण ते सर्व ग्राइंड करून घेणार आहोत. मिक्सरमध्ये मी बारीक केलेलं आहे कोथिंबीर, लसूण आणि हिरव्या मिरच्या. त्यामध्ये थोडेसे एक पळी तेल टाकणार आहे आणि थोडेसे कढईमध्ये फ्राय करणार आहे. नंतर थोडेसे चवीपुरते मीठ टाकणार आहे. चवीपुरते मीठ. आपण कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या आणि लसूण आणि चवीपुरते मीठ आणि तेल फ्राय करण्यासाठी टाकलेले आहे. मस्त सर्व एकजीव करणार आहे. 5 मिनिटासाठी मिरची तेलामध्ये परतून घेणार आहोत. मी शेंगदाणे ऑलरेडी भाजूनच ठेवलेले आहे, त्याचा कूट करून ठेवलेला आहे. तो मी त्यामध्ये आपल्याला आवडेल असा टाकणार आहे. बघू शकता मी शेंगदाण्याचा कूट त्यामध्ये ॲड केलेला आहे. आता 5 मिनिटासाठी ते सर्व मिश्रण एकजीव करूया आणि परतूया. बघू शकता खूपच छान शेंगदाण्याची कोथिंबीर टाकून केलेली चटणी खूपच छान झालेली आहे. बघू शकता शेंगदाणे थोडीशी जाडसर ठेवले तर खूपच छान चटणी लागते. बाय बाय फ्रेंड, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.